साऊथच्या किंवा कलकत्त्याच्या माणसाने जरी ही पाहिली तरी मला असं वाटतं भाषेशिवाय ती त्याला घाबरवू शकेल, त्याला ती भीती ओळखीची वाटेल. इतकं चांगलं काम या वेबसिरीजमध्ये झालेलं आहे. 2-3 पोरं आली आणि म्हणाली की अच्छा ये वेब सिरीज का शूटिंग चल रहा है? तर हां, हॉरर है क्या? हे म्हणाले हां हां हॉरर ही होगा ना. तर यांनी विचारलं क्यों? शमशान में जो शूट कर रहे हैं आप लोग, कब्रिस्तान में. जिथे आम्ही शूट करत होतो तो कब्रस्तानचा भाग होता, जो फार जुन्या कब्रस्तानचा भाग होता आणि आमच्यापासून प्रोडक्शन हाऊसने आणि सगळ्यांनी हे लपवून ठेवलं होतं. बोलायचं नाही, सांगायचं नाही असं मला सांगितलेलं आहे. हॉरर जॉनर मला कुणी एक्सप्लोअर करायला घेतलं नव्हतं, ती रिस्क कोणी घेतली नव्हती आणि मी सुद्धा ते कधी करून पाहिलं नव्हतं आणि मला सुद्धा खूप वेगळं काहीतरी करायची संधी याच्यामुळे प्राप्त झाली.
मराठी सिनेमाचा वेबसिरीजचा पडदा हा खूप डगमगलेला आहे आजच्या स्थितीला. मध्यंतरी लॉकडाऊनच्या नंतर मराठी वेबसिरीज बऱ्याच प्रमाणात आल्या, OTT platform झाले, त्यांनी त्यांच्या त्यांच्या प्रमाणे प्रयत्नसुद्धा केले, प्रेक्षकही आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. पण आता बऱ्याच कालावधीनंतर andhar maya ही वेबसिरीज येते आणि ती येण्यामागचं कारण असं की का महत्त्वाची वाटते की ती चटकन लॉक झाली, शूट झाली आणि लगेच आता प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. हा जो स्पीड आहे, हा जो स्पीड एक लॉकडाऊन नंतर अपेक्षित होता मराठी वेबसिरीजला, तो आता मिळालेला दिसतोय. तर हा टप्पा किती महत्त्वाचा वाटतोय तुम्हाला मराठी वेबसिरीज दृष्टीने?
मला असं वाटतं की आपण म्हणतो ना, साऊथ इंडियन मूवीज किती वेगवेगळ्या प्रकारचे विषय हाताळत आहेत आणि आपल्याला भाषा येत नाही तरीसुद्धा आपल्याला त्यांचा सिनेमा कॅमेऱ्यातनं सांगितलेला कळतो, आपलं मनोरंजन करतो. त्या प्रकारची ही वेबसिरीज आहे असं मला वाटतं, andhar maya. म्हणजे उद्या साऊथच्या किंवा कलकत्त्याच्या माणसाने जरी ही पाहिली तरी मला असं वाटतं भाषेशिवाय ती त्याला घाबरवू शकेल, त्याला ती भीती ओळखीची वाटेल. इतकं चांगलं काम या वेबसिरीजमध्ये झालेलं आहे. मला वाटतं की ZEE5 या OTT प्लॅटफॉर्मने त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी हा सगळा विचार करूनच मराठी या भाषेला घेऊन, मालवणी या डायलेक्टला घेऊन आणि कोंकणी पार्श्वभूमी घेऊन ही देशाच्या स्तरावरची वेबसिरीज केलेली आहे. आपण बिहारचं बॅकग्राऊंड असलेलं आणि बिहारचं डायलेक्ट असलेला सिनेमा आणि कॅरेक्टर आणि वेबसिरीज बघण्याची आपल्याला सवय झाली. UPचं बॅकग्राऊंड असलेली सवय झाली, पंजाबचे बॅकग्राऊंड असलेली सवय झाली. पण मराठीमध्ये मराठीची पार्श्वभूमी असलेला तो निसर्ग, तो बॅकग्राऊंड असलेला, तो डायलेक्ट असलेला, ती सवयच आपण अजून लावलेली नाही. मला वाटतं त्याची सुरुवात या अंधार यात्रापासून होणार आहे, कारण झी 5ने त्या प्रकारचं मार्केटिंग केलेलं आहे, त्या प्रकारचा खर्च केलेला आहे, त्या प्रकारचं काम याच्यामध्ये दिग्दर्शकाने, सगळं तंत्रज्ञांनी आणि सगळ्या परफॉर्मन्सनी, ॲक्टर्सनी केलेलं आहे असं मला वाटतं.
मग तुम्ही भीमरावविषयी कौतुक केलं, त्याचं काम म्हणा किंवा त्याचं आतापर्यंतचं वर्क म्हणा, त्या डिरेक्टरविषयी थोडं आणखी सांगा ना, तुमचं आणि त्याचं ट्युनिंग म्हणा, त्याचं काय नेमकं आवडलं तुम्हाला?
मी त्याच्याबरोबर हे पहिल्यांदा काम करतोय. मला अजून आठवतंय की मला पुण्याच्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये 2 2 2 असं 3 वेळा, 2 फिल्मसाठी, 2 फिल्मसाठी, 2 फिल्मसाठी, म्हणजे 3 वेळा बेस्ट ॲक्टर अवॉर्ड मिळाला आहे आणि एका फिल्मसाठी 1 वेळा मिळाला आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर 7 वेळा मला बेस्ट ॲक्टर पुणे इंटरनॅशनल फेस्टिवलमध्ये मिळाला आहे. तर मला कुठल्या तरी पुण्याच्या इंटरनॅशनल फेस्टिवलमध्ये कुठल्या तरी फिल्मसाठी बेस्ट ॲक्टर अवॉर्ड ज्या दिवशी मिळालं होतं त्याच दिवशी भीमरावला कुठल्या तरी सिनेमासाठी बेस्ट ॲक्टर, बेस्ट डिरेक्टर मिळालं होतं. पहिल्यांदा तेव्हा मी त्याला स्टेजवर जाताना पाहिलं आणि त्याच्यानंतर त्याचं सगळं काम मी फॉलो केलं, त्याचं काम पाहिलं आणि खूपच हायली टॅलेंटेड असा दिग्दर्शक आहे तो. आणि मला असं वाटतं की त्याच्या काम करण्याची पद्धत ही खूप वल्नरेबल आहे. ॲक्टरला समजून घेऊन काम करणारा माणूस आहे. ॲक्टरला समजून घेऊन ॲक्टरला खूप मुभा देणारा, ॲक्टरवर विश्वास ठेवणारा, त्याला स्वातंत्र्य देणारा आणि त्याच्याकडचं कसं काढायचं हे तंत्र माहीत असलेला तो दिग्दर्शक आहे. हे तुम्हाला सगळं या अंधार यात्रामध्ये दिसेल.
ही वेबसिरीज नेमकी शूट कुठे झाली आणि नेमकी जसं मगाशी किस्सा सांगितलं तुम्ही, पण नेमकं वातावरण कुठे शूट झाले, कसं ते?
हे सावंतवाडीमध्ये शूट झाली आहे सगळी आणि एका वाड्यामध्ये जो खूप वर्षानुवर्ष बंद होता तो वाडा या वेबसिरीजसाठी खास उघडला आणि आमच्या सेट डिझायनरने त्याच्यावर खूप काम केलं आणि त्या वाड्याचं आणि तो समुद्रकिनाऱ्याचं, मागच्या जंगलाचं असं खूप कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्यामध्ये. एक किस्सा सांगावासा वाटतो की आम्ही रात्री 2-2:30 वाजता शुभंकर वगैरे असे सगळे बसले होते. एक 2-3 पोरं आली आणि म्हणाली की अच्छा ये वेब सिरीज का शूटिंग चल रहा है? तर हां, हॉरर है क्या? हे म्हणाले हां हां हॉरर ही होगा ना. तर यांनी विचारलं क्यों?
शमशान में जो शूट कर रहे हैं आप लोग कब्रिस्तान में. ते म्हणाले कुठे कब्रस्तान? ते म्हणाले हे क्या, हे कब्रस्तान आहे. म्हणजे जिथे आम्ही शूट करत होतो तो कब्रस्तानचा भाग होता, जो फार जुन्या कब्रस्तानचा भाग होता. आणि आमच्यापासून प्रोडक्शन हाऊसने आणि सगळ्यांनी हे लपवून ठेवलं होतं, नाही तर उगाच घाबरायचं वातावरण तयार होतं वगैरे असं काहीतरी डोक्यात असेल. तर तेव्हा खरोखर असं वाटलं की अरे बापरे, आपण तर ते सगळी एनर्जी काम केलं आहे असं मला वाटतं या अंधार मायामध्ये.
त्यातला नेमका तुमचा रोल आहे, जितका आपण सांगू शकतो, जितका आपण प्रेक्षकांना हॉन्ट करू शकतो किंवा ट्विस्ट करू शकतो, काय नेमकी आपली भूमिका आहे त्यातली?
माझी भूमिका बोलायचं नाही, सांगायचं नाही असं मला सांगितलेलं आहे, पण तुम्ही बघाल तर तुम्हाला आवडेल. आजपर्यंत माझं जे काम तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे नटरंग मध्ये असेल, फॅन्ड्रीमधलं असेल, जोगवामधलं असेल, एक कप चहामधलं असेल, स्पेशल 26मधलं असेल, दिठीमधलं असेल, सगळे वेगवेगळ्या भूमिका होत्या. पण हॉरर जॉनर मला कुणी एक्सप्लोअर करायला घेतलं नव्हतं, ती रिस्क कुणी घेतली नव्हती आणि मी सुद्धा ते कधी करून पाहिलं नव्हतं आणि मला सुद्धा खूप वेगळं काहीतरी करायची संधी याच्यामुळे प्राप्त झाली.